नमस्कार मी ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडापुलटेशन ज्या ठिकाणी गांजाचा गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर गांजा सेवन करण्यास तागत घेण्यात आलो त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला स्पेशल स्कॉट जे नेमलेलं आहे अंमलीपदार विरोधी कारवाई करण्याकरता आणि काही पण पूर्ण टीमला ते पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओरिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं बॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून संपर्कात होते आणि त्यांचे एक एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवण घेऊन झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपासा निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच आमची पदार्थ विरोधी जे कायदा आहे त्याच्या गुन्हे दाखल होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबरोबर नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं अनुषंगाने प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव पी सर आपण होता आणि त्या ती परवानगी आता आपण ह्या गुन्हा दाखल केला आहे खडकपाडा त्याच्यामध्ये एम सी सी ओ त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये अंतर्गत कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी गेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपींना ताब्यात घेऊन पुन्हा मोका मध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेका संपर्कात होते आणि कशा प्रकारे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा इथून पुढे आम्ही करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला दा आहे आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो, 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 तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हॅन्डल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे यांचे क्राईम करण्याची मोडच होती एक टीम आने। आने जी असेल एक तुम्ही शाखापट्टणम या ठिकाणी मानात मला आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहे त्या डीलरपर्यंत पोहोचवणे या डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि हा उपराण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत ते नाग क्राईम ब्युरो यांच्या सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे तर एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका तो अंतर्गत होता आणि त्यानंतर जेलमध्ये हा व्यवसाय विशाखापट्टणम आणि पूर्ण कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण बॉम्बिंग ऑपरेशन आणि अर्धी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो येतो एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील कार्स असतील ज्या कारचा उपयोग ते माल नियम करण्या करत होते त्यांना सुद्धा आपण त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगलामध्ये ज्यावेळेस शाखापट्टण ठिकाणी जे गांजा आणण्याकर जात होते त्याकरता ते वॉकटॉके सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते वॉकटॉकी सुद्धा ते एकमेकांचा संपर्क युज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाल पूर्ण कारवाईमध्ये जातात